हे फोम शीटचे चैत्रांगण आहे. त्याच्यामध्ये 4 साईज आहेत आपल्याकडे. हे 12 बाय 16 आहे. ही दुसरी साईज आहे, ही 12 बाय 9 आहे. ही तिसरी साईज आहे, ही 5 बाय 4 आहे. आणि हे चौथं आपण फ्रीज मॅग्नेट छोटं केलंय 3.5 बाय 2.5चं. 4 सायझेसमध्ये चैत्रांगण उपलब्ध आहे. याचे मटेरियल फोम शीट आहे आणि ही डिजिटल प्रिंट आहे आणि याला लॅमिनेशन केलेले आहे. ओल्या कपड्याने तुम्ही पुसू शकता आणि काम झाल्यावर उचलून ठेवू शकता.